विद्यमान शिवसेनेचे खासदार असणारे सभ्य गृहस्थ जे ऐनवेळेस काँग्रेसमध्ये गेले होते ते काँग्रेसकडून पराभूत झाले.
हं.
ते पुन्हा विधानसभेला भाजपचे उमेदवार म्हणून आले. बाळासाहेब थोरात साहेबांनी मला फोन केला.
हं.
ते म्हटले, लहूजी तुमचं काय ठरलं आहे? म्हटलं काही नाही साहेब, या गमती पाहतोय.
बरं.
ते म्हटले या आपण बोलूयात.
बरं.
श्रीरामपूरच्या मतदारसंघाचा डी एन ए हा प्रामुख्याने काँग्रेसचा डी एन ए आहे.
अच्छा.
त्यामुळे मला भरभरून मतं मिळाली. सेनेतले माझे जे जुने मला म्हणजे चाहते लोक होते की ज्यांनी मला मतदान केलं होतं, तीही सोबतीला आली.
हं. ओके. जसे तुम्ही संवेदनशील कवी आहे तसे चपळ राजकारणी देखील आहात असं माझा असं मला वाटतं. कारण दोन हजार एकोणीसमध्ये <clears throat> ज्या पद्धतीनं तुमच्या मतदारसंघात पक्षांतर झालं, विद्यमान आमदार जे होते काँग्रेसचे ते शिवसेनेत गेले आणि तुम्ही चपळाईनं काँग्रेसची उमेदवारी मिळाली, ते कसं काय घडलं ते जरा सांगा ना.
नाही, त्याच्यात चपळाई वगैरे नाही आहे. त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने गाडून घेणं आहे.
बरं.
शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारी करायची
हं.
आणि त्यासाठी म्हणून जाणीवपूर्वक माझा मत माझा नेवासा तालुका त्या मतदारसंघाचा भाग म्हणून मी खरं तर कामाला लागलो.
हो हो लागलं. ओके.
मी असं ठरवलं होतं की हा राखीव मतदारसंघ आहे म्हणून आपल्याला ब्र उच्चारण्याची हिंमत आहे.
हं.
अदरवाईज निवडणुकाचा ब्र उच्चारण्याची ताकद ती काही असणं इतरांना असणे शक्य नाही.
हं.
म्हणून मी त्यासाठी कामाला लागलो.
हो.
योगायोगाने त्या काळामध्ये माझी एक कविता दहावीच्या अभ्यासक्रमात होती, अशीच एक नववीच्या याच्यामध्ये पण होती. आणि कसा प्रवेश म्हणजे लोकांच्यापर्यंत जायचं, तर मी ठरवलं की आपण कवी म्हणूनच जाऊयात.
हं. बरं.
एकतर मी प्रदीर्घ काळ जिल्हा परिषदेमध्ये अधिकारी राहिल्यामुळं गावोगावचे प्राथमिक शिक्षक आमचे जिल्हा परिषदेचे, आमच्या अंगणवाडीच्या ताई माई, आमचे ग्रामसेवक, आमचे कृषी विभागाचे कर्मचारी, इंजिनियर्स, हा खूप मोठा पसार आहे.
हं. हो. हं. हो, बरोबर.
त्यांच्याशी मी जोडलेलो होतो.
हं.
कारण मी जिल्हा परिषदेमध्ये जसा जिल्हा पंचायत अधिकारी होतो तसाच मी जिल्हा परिषदेच्या प्रशासन विभागाचा प्रमुखही होतो.
हो. ओके.
त्यामुळं सर्वांशी माझा कनेक्ट होता.
करेक्ट.
त्यामुळं गावागावामध्ये मला ओळखणारी माणसं होती. परंतु मी निवडलं माध्यमिक शाळांच्यामधून जाणं. त्याला दोन कारणं होती. एकतर दहावीच्या मुलांशी त्यांचा कवी, पुस्तकातला कवी भेटायला येतोय आणि आपण आपल्या मुलांना भेटूयात, कारण बालभारतीनं आपल्यावर उपकार केले तर आपण भेटूयात.
हं. हो.
बालभारतीचाही तो उपक्रम होता, म्हणून तिथे जायचं, मुलांना आनंद व्हायचा.
हं. अच्छा.
नंतर त्या शाळेतले सर्व शिक्षक त्यांच्याशी परिचय व्हायचा.
हो.
मी त्यांचे नाव नंबर लिहून घ्यायचो. मी एक दुसरी सुंदर गोष्ट केली होती की त्या मुलांच्यासाठी सोप्या पद्धतीनं त्यांना जी कविता होती, नेमके निवडून घ्या ज्ञान, त्या कवितेचा भावार्थ असलेली आणि त्याचं स्पष्टीकरण करणारं एक कॅलेंडर केलेलं होतं.
हो. ओके.
त्या कॅलेंडरवर कविता होती, माझा छानसा फोटो होता आणि हे सर्व त्याचा भावार्थ होता.
फोटो. अच्छा.
आणि खालच्या बाजूला मुद्दाम मी त्या मुलांना त्यांचं टाईम टेबल लिहिता येईल अशी सोय करून दिली होती.
हो. सोय ओके.
मला वाटतं जवळपास मी एक लाखभर कॅलेंडर्स हे ते भित्तीपत्रकं छापून घेतले होते.
छापून घेतली. ओके.
सुंदर गुळगुळीत कागदावर असं ते रंगीत अशा स्वरूपाचे ते.
बरोबर. दोन हजार एकोणीसच्या चपळाईकडे त्याच्याकडे मला यायचं आहे.
हां, येतो ना, तिकडेच येतो काय. तर हे सर्व केलेलं होतं आणि त्यातून मी अकोल्यापासून तर नेवाशापर्यंत एकही शाळा सोडली नाही.
हो. हां. ओके. शाळा सोडली होती. अच्छा.
दुर्दैवाने माझी त्यावेळेची भूमिका काँग्रेसकडनं उमेदवारी करण्याची होती, कारण विद्यमान आम खासदार हे शिवसेनेचे होते. परंतु काँग्रेसच्या नेत्यांनी सेनेचाच खासदार निवडणुकीच्या वेळेस त्यांचा उमेदवार केला आणि माझ्यापुढे अल्टरनेटिव्ह नव्हता.
केलं. हो.
योगायोगाने मी त्या काळामध्ये एक लेखक म्हणून सामन्यामध्ये स्तंभलेखन करत होतो.
हो.
ते नंतर लोकवाङ्मयाने त्याचं पुस्तकही काढलं आम्ही हिंदुस्थानी नावाने.
पुस्तक काढलं. अच्छा.
त्यामुळं त्या माध्यमातून माझा सामना परिवाराशी परिचय होता. मी पंच्याण्णव शहाण्णव साली युतीच्या काळात मुंबईला मोठ्या पदावर होतो. दोन तीन महामंडळाचा मी मॅनेजिंग डायरेक्टर होतो आणि युतीमधल्या काही मंत्र्यांच्या मी जवळही होतो.
संपर्कामध्ये. ओके.
त्यामुळं माझा मातोश्रीशी कनेक्ट होता.
कनेक्ट होता.
त्यातून मला सेनेनं उमेदवारी द्यायचं ठरवलं आणि ती जवळपास अंतिमरित्या जाहीरही झाली.
बरं. विधा विधानसभेची, लोकसभेची, सॉरी, लोकसभेची दोन हजार एकोणीसच्या लोकसभेची, चौ चौदाच्या चौदाच्या ओके.
लोकसभेची लोकसभेची एकोणीसच्या नाही, दोन हजार तेरा चौदाच्या चौदाच्या ओके.
ओके.
परंतु ऐनवेळेस सेनेचे एक उपनेते, ते मी तर नवीनच होतो हां, आणि माझं काही कोणत्या पक्षाला योगदानही नव्हतं.
हां.
ते म्हटले की मला लोकसभा करायची आणि मला उद्धव साहेबांनी, आमचे ते ज्येष्ठ नेते आहेत, त्यांना करू द्या, मग तुम्ही विधानसभा करा.
बरं. ते आहेत का आता शिवसेनेत नेते?
आहेत अरे
आहेत का? काय शिंदे सेनेत आहेत ते?
नाही, मला बाकीचं काही जास्त तपशील माहीत नाही कारण माझा फार कनेक्ट नाही.
बरं.
परंतु मला विधानसभा करा अशा स्वरूपाचं सांगितलं.
बरं.
मला कोणतंही कोणाचं राजकीय छत्र तोपर्यंत नव्हतं. म्हटलं हे पण गमावण्यापेक्षा आपण असू देऊ काय, आणि मी हो म्हटलं.
बरं. हां. ओके.
योग असे आले की चौदाच्या विधानसभेचं मला शिवसेनेचं तिकीट मिळालं.
हम्म.
अगदी बोलावून घेऊन त्यांनी शब्द दिल्याप्रमाणे पाळला आणि मला उमेदवारी दिली.
पाळला तो शब्द.
परंतु पुन्हा काही अडचणी आल्या, तिकीट मिळालं परंतु युती तुटली
हम्म. भाजप सेना तिथे
आणि राष्ट्रवादी, काँग्रेस, सेना, भाजप सारे स्वतंत्रपणे लढले. विद्यमान शिवसेनेचे खासदार असणारे सभ्यगृहस्थ जे ऐनवेळेस काँग्रेसमध्ये गेले होते ते काँग्रेसकडून पराभूत झाले.
हम्म.
ते पुन्हा विधानसभेला भाजपचे उमेदवार म्हणून आले श्रीरामपूरमध्ये.
श्रीरामपूरला. ओके.
त्यामुळं ती निवडणूक थोडी इंटरेस्टिंग झाली. काय, परंतु तरी मला लोकांनी कुणा कुणा प्रस्थापित पुढाऱ्याचा पाठिंबा नसताना
म्हणजे काँग्रेस शिव जे हो, नाही नाही माझा प्रश्न असा होता की जेव्हा दोन हजार एकोणीसला तुम्हाला तुम्ही शिवसेनेत होता.
सांगतो ना, मला चाळीस हजारच्या जवळपास मतं मिळाली,
हो. मतं पडली. हो हो
मी पराभूत झालो.
हो.
त्यानंतर मी पुन्हा माझ्या कामाला लागलो.
हं.
जेवढा लोकांशी संपर्क ठेवता येईल तो मात्र मी ठेवून होतो.
हो.
एकोणीसला गंमत अशी झाली का मी सेनेच्या तिकिटाचा प्रबळ दावेदार होतो.
हं. हो.
त्यावेळेस काँग्रेसचे विद्यमान आमदार
हं.
हे सेनेमध्ये गेले
हो.
आणि सेनेने सुद्धा त्यांना उमेदवारी दिली.
उमेदवार दिले. या याची खबरबात तुम्हाला याची खबरबात होती तुम्हाला असं काय होतंय म्हणून की अनपेक्षित होतं.
काँग्रेसला उमेदवार नाही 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 हे अनपेक्षित होतं. कारण मी सेनेच्या आता यावेळेस आपल्याला उमेदवारी मिळेल आणि आता युती राहील असं असं माझ्या डोक्यामध्ये होतं.
अशा तुम्ही राहील अशा तुम्ही डोक्यामध्ये होतं.
अशा वेळेस मला काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात साहेबांनी मला फोन केला.
हं.
ते म्हटले, लहूजी तुमचं काय ठरलं आहे? म्हटलं काही नाही साहेब, या गमती पाहतोय.
बरं
ते म्हटले या आपण बोलूयात.
बरं.
आणि मी गेलो. ते मला म्हटले तुम्ही प्रागतिक विचाराच्या चळवळीतून आलात.
हं.
म्हटलं म्हणून तो काँग्रेसमध्ये घ्या म्हणून मी तुमच्या मागं लागलो ना गेले कित्येक वर्षापासून.
बरं ओके. बरं.
ते म्हणे या, आता काँग्रेसमध्ये तुम्हाला यायला काही अडचण राहिलेली नाही.
काय अडचण नाही.
म्हटलं ठीक आहे. अक्षरशः तुम्हाला आश्चर्य वाटेल, त्याच दिवशी साहेबांनी माझा माझं पक्षांतर पक्षप्रवेश करून घेतला त्यांच्या घरी संगमनेरलाच.
ओके ओके. संगमनेरलाच. बरं.
आणि मला सांगितलं की विधानसभा लढण्याची तयारी करा. म्हटलं ओके. आणि मला काँग्रेसची उमेदवारी मिळाली. माझ्या दृष्टीने त्याच्या एवढा आनंद नव्हता.
हं.
श्रीरामपूरच्या मतदारसंघाचा डी एन ए हा प्रामुख्याने काँग्रेसचा डी एन ए आहे.
अच्छा.
त्यामुळे मला भरभरून मतं मिळाली. सेनेतले माझे जे जुने मला म्हणजे चाहते लोक होते की ज्यांनी मला मतदान केलं होतं तीही सोबतीला आली.
हं. ओके.
इतर जे माझे काही जुने मित्र होते तेही टिकून राहिले.
सोबतीला.
श्रीरामपूरचे काँग्रेस जन त्यांनीही जीवाचा आटापिटा केला.
केलं. ओके.
आणि श्रीरामपूरमध्ये आतापर्यंत ज्या सोळा सतरा विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये ज्या कुणाही उमेदवाराला जेवढं मताधिक्य मिळालं नसेल तेवढ्या प्रचंड मताधिक्यानं मी जवळजवळ बावीस हजारच्या आसपासच्या मताधिक्यानं काल विजयी झालो.
हो, तुम्ही विजयी झाला, विजय झाला.